श्री वटरुक्ष स्वामी महाराज मंदिरात श्री स्वामी समर्थांच्या एकशे शेहेचाळीसाव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या धर्मसंकीर्तन सोहळ्यातील आजचे सहावे पुष्प पुण्यातील स्वामीभक्त गायिका माधुरी करंबेळकर डॉक्टर राजश्री महाजनी सहगायक तुषार केळकर यांच्या शास्त्रीय गायन व संगीत गायन सेवा सादरीकरणाने गुंफले गेले कार्यक्रमाच्या प्रारंभी सर्व मान्यवर कलाकारांचा मंदिर समितीच्या वतीने समितीचे सचिव आत्माराम घाटगे विश्वस्त महेश गोगी प्रथमेश इंगळे यांनी स्वामींचे कृपावस्त्र प्रसाद देऊन सत्कार केला या शास्त्रीय गायन सेवेत व भक्ती संगीत सेवेत गायिका माधुरी करंबेळकर डॉक्टर राजश्री महाजनी सहगायक तुषार केळकर आदींनी सुरुवातीला राग हंसध्वनी वातापी गणपती स्वामी समर्थांच्या निघालो घेऊन अमृताहुनी गोड कैवारी हनुमान भाग्यदा लक्ष्मी बारम्मा राम नाम पायसके कृपा कधी करणार नाही पुण्याची मोजणी मन लागोरे मुखेमणा स्वामी स्वामी नामाचा महिमा मोठा अशी अनेकविध गाणी गाऊन रसिक भाविकांची दाद मिळवत शास्त्रीय संगीतातील विविध राग व बंदिश सादर करीत या गायन श्रवण सुखाने उपस्थित भाविक श्रोते मंत्रमुक्त झाले या गायन सेवेत त्यांना सहगायन व वा हार्मोनियम वादन तुषार केळकर तबल्यावर पराग हिरवे सात संगत केली प्रारंभी कार्यक्रमाचे प्रास्ताविक ओंकार पाठक यांनी केले तर सूत्रसंचालन मिलिंद करंबेळकर यांनी केले या प्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे विश्वस्त महेश गोगी प्रथमेश इंगळे श्रीशैल गवंडी दर्शन घाटगे अमर पाटील गिरीश पवार मोहन जाधव स्वामीनाथ लोणारी काशनाथ इंडे सुरेखा तेली कौशल्या जाजू उज्ज्वलाताई सरदेशमुख सागर गोंडाळ स्वामीनाथ माटके विपुल जाधव प्रसाद सोनार शिवशरण आचलेर प्रसाद किलजे आदींसह अनेक भाविक भक्त उपस्थित राहून या शास्त्रीय व भक्ती संगीत सेवेचा लाभ घेतला अंजली कनकी जनहितार्थ न्यूज अक्कलकोट